संपूर्ण गावाला वायफाय फ्री आहे, एक रुपया लागत नाही. पैसे किती घेतले? म्हणून मग चूक आजी तुम्ही म्हणतो ज्याला येईल त्याला करा, नाही येत तर घरी निघून जा. हे ऐकायला वाईट आहे, पण हे कोणी बी करू शकतं. कळलं नाही तर माझ्यापाशी बसा, दोन घंट्यात करून देतो, नाही तर मला घेऊन चला तुमच्या गावाला. इच्छा पाहिजे करायची. आमच्याकडे शेती करायची एक ट्रॅक्टर आहे पंचायतचा, गावातल्या नांगराला मोगड्याला तीस टक्के सबसिडी त्याला. म्हणजे बाहेर नांगरलं तर दहा हजार रुपये लागते, पंचायतकडून नांगरलं तर सात हजारात होतं, तीन हजार माफ. शेतकऱ्याला शेती करायला सबसिडी देणारं भारतातलं पहिलं गाव आहे माझं. तुम्हाला माहिती आहे का नाही माहिती? तुम्ही कोणा ऐकलं की नाही ऐकलं? साहेबांनी ऐकलं, त्या दिवशी दाखवलं होतं. म्हणून पंतप्रधानांनी पंधरा दिवसापूर्वी माझ्या गावावर एक मिनिटं बोलले होते. आपल्या देशाचे पंतप्रधान एका गावाविषयी बोलतो, मजाक आहे का? काय पाहिजे जीवनात अजून? काय पाहिजे तुम्हाला? पाहिजे तिथे दाखवून ते काय बोलले ते. जीवनात काय पाहिजे आणखीन माणसाला, याच्यापेक्षा काय पाहिजे? पंतप्रधान आपल्याविषयी बोलतो, ते लय मोठं का रहिवासी द्यायचे पन्नास रुपये घेते भडवे, हे लय मोठं. कोणतं घरकुलाचे पाच हजार घ्या. मला काल एक फोन आला होता आणि साहेब आमच्या सरपंचाने घरकुलासाठी आमचे पैसे घेतले, मा घरकुल काही येईना. म्हणलं मी काय करू? ते म्हणे पाच हजार घेतल्याचं दुःख नाही साहेब, त्याची तळतळ आहे का तुम्ही? त्याला पाच हजार द्यायला दुःख नव्हतं, पण ते म्हणे आमची इथं दर साल सरपंच बदलतो, मग आता का दर साल पाच हजार द्या आम्ही काय सरपंच असं खरं का? म्हणजे नीट आहे का? गरीबाचं म्हणणं आहे पाच हजार गेले ते गेले, पण आम्हाला घरकुल तर भेटा. आज समाज किती चांगला आहे पहा ना. म्हातारे कोतारे जर ग्रामपंचायतमध्ये आलं ते शान येतं, लवकर कागद द्या, ग्रामसेवक कुठे गेला, सरपंच कुठे गेला, म्हातारे चिडचिड करतं. मग आम्ही तीन मसनी आणल्या, ग्रामपंचायतमध्ये ठेवल्या. बाबा आले का त्या खुर्चीवर बसायचं, बाबा इथं बसा. बाबा बसले का त्याचे दोन्ही पाय त्या मशीनमध्ये घालून द्यायचे, ऑटोमॅटिक बटन दाबून द्यायचं, त्या मशीनी बाबाचे पाय दाबी द्या, बाबा उठतच नाही. काय सरपंच. <laughs> मसनी कोणाच्या पैशाने घेतल्या? हे होऊ शकतं काही जाऊ. सात वर्ष झाले पुरी सर, सत्य घटना आहे, सात वर्ष झाले निराधार गरीब म्हातारे, मुलं बाळं नाही, मुलं सांभाळीत नाही, मुलं चांगले नाही, मुलं नाही त्यांना, अशा चाळीस म्हाताऱ्याला ग्रामपंचायत ग्रामपंचायत मध्ये सांभाळतोय. खाणं पिणं कपडा लत्ता. गावातलं कोणताही म्हातारं हा सरपंच ग्रामसेवकाचा बापच आहे असं समजून काम केलं पाहिजे. आहेच आहे. मी गावगाव सांगतो म्हाताऱ्याला जीव लावा, म्हाताऱ्याला जीव लावा. लोक मला उलट काय शिकिते, ते म्हणते म्हातारं कुठं थुकत, म्हातारं काही करतं, म्हातारं तंबाखू खाऊन थुकत, म्हातारं काही बोलत, म्हातारं खातीत हा, असं मला शिकिते. अरे बदमाशा हो, निवडणुकीच्या दिवशी म्हाताऱ्याला उचलून पुढल्या सीटवर बसून आणला भाडव्या हो. तेव्हा म्हातारं वाईट नव्हतं. हे बघा, राग न घेऊन घेऊ, गावातलं प्रत्येक म्हातारा आपला बाप आहे असं समजून सेवा करा. वाटल्यास पंधरा वीस आयोगात पाच टक्के टाका, पैसे नसेल तर अडचण आली तर मला सांगा, पण गावातल्या म्हाताऱ्याला जीव लावा. उद्या तुम्ही म्हातारे व्हायचे, तुमच्या पोरांना काढून दिलं तर कुठे जातात? नीट काळजी घ्या. महिलाची व्यायामशाळा वेगळी, पुरुषाची व्यायामशाळा वेगळी, फुकट. काय पाहिजे लोकांना अजून? रस्ते चांगले, ड्रेनेज सगळं गावातलं, चार नळाचं पाणी आहे, चार थेंब उघडे दिसत नाही, चोवीस घंटे लाईट आहे, सेपरेट सबस्टेशन आहे गावाला, मोटरसायकलमध्ये हवा भरून द्यायचं मशीन आमचं, गाड्या चार्जिंग करून द्यायचं मशीन आमचं, इलेक्ट्रिक गाड्या. काय पाहिजे? डाळी करून देतो, मसाले काढून देतो, शेवाय पापड करून देतो, गोड तेल करून देतो, उसाचा रस काढून देतो. हे सगळे मशनी आमच्या. तुम्ही बाजारात उसाचा रस पिता ना, त्याच्यात बी भेसळ आहे, उसात नाही पण त्या बर्फात राहती. बर्फ कोण्या पाण्याचा आहे तुम्हाला माहिती आहे का? नाही. मग गावातल्या म्हणून तुम्हाला सांगितलं बाहेरचं खायचं नाही. मागे एकदा मी पेपरला वाचलं होतं, लातूरला कुठेतरी झालं, माणूस मेला दवाखान्यात, दुसऱ्या दिवशी न्यायचा होता, मग त्याला बर्फात ठेवलं रातची, सकाळी म्हाताऱ्याला काढून घेतलं, म्हातारा मेलं, उरलेला बर्फ त्या ॲम्ब्युलन्सवाल्यांना रसावाल्याला विकला. प्यायचं तर प्या, मला काय करायचं?
म्हणून मी सांगितलं, बाहेरचं खायचं, माहितीतलं खायचं, ओळखीचं खायचं, पाहुण्या रावळ्याचं खा, गावातलं खा. हे बिन मसाल्यामध्ये घोड्याची लीत घालून येते आता. म्हणून हट्टीतली भाजी चांगली चवदार लागती. हा ना, हे सुधरा. शंभर वर्ष जगायचं आपल्याला, आपल्या पुढच्या पिढीला बी. आपलं तर गेलं, पुढच्या पिढीसाठी तर चांगलं करा. पण हे करताना लोक सहज ऐकत नाही, कपटपणा करायला लागतो. मी आधी सांगितलं, मला मान्य आहे. आम्ही कचरा लोकांच्या घरून आणतो. मी काय कपटपणा केला नीट ऐका. बायाला दोन बकेट दिल्या, तिला सांगितलं कचरा घरी ठेवी. आमचा माणूस जातो त्या बकेटीतलं कचरा ट्रॅक्टरमध्ये टाकून घेऊन येतो, तिनं कुठं न्यायचं नाही. मग तुम्ही सांगा, गावात घाण होईल का? आम्ही जातून घेऊन येतो. प्लास्टिक दिलं म्हणलं वेगळं दे, ती काय वेगळं देत नाही, एकटी करते. मग आता तिला एक पिशवी दिली आम्ही दोन वर्षानं, बाई प्लास्टिक याच्यात ठेवी, तरी ऐकत नाही. मग आता काय केलं दोन वर्षांनी आम्ही, जी बाई प्लास्टिक पिशवीत ठेवीन बाजूला, तिच्याकडून पंधरा रुपये किलोने विकत घेतो. आता एक तुकडा फेकीत नाही. महिला एवढ्या हुशार झाल्या माझ्या गावच्या, तिचं तिचं तर ठेवतीच, शेजारची पण उचलून ठेवती. म्हणून म्हणतो मी, सरपंच हरामी पाहिजे. आणि हे जे पंधरा रुपयांना पैसे दिले, हा पैसा कोणाचा आहे? तुम्हाला वाईट शब्द सांगू का? राग नका येऊन देऊ. म्हणून लोक सुधारायचे असले तर त्याचा मूत त्यालाच पाजायचा, आपण नाही प्यायचा. कळला? कपटपणा करत. पुढच्या वर्षीपासून आम्ही, आमची इच्छा आहे कचरा पण पंधरा रुपये किलोने विकत घ्यायचा आणि लोकांना काऊन फुकट द्या. कचरा सोनं आहे, त्याचं खत होतं, मग फुकट काऊन द्यायचं? विकत उचललेलं पाहिजे, विकत. गावात कशी घाण होईल? होणार नाही. लग्नाच्या नोंदी बाया करीत नाही. एक बाई आली, म्हणे दादा माझ्या पोराच्या जन्माची नोंद करा. म्हणलं ठीक आहे बाईस. तिला पाणी बिणी दिलं. म्हणलं तुझ्या पोराची नोंद करतो, मला काही अडचण नाही, पण तुझ्या लग्नाची नोंद करेल का? म्हणे नाही. म्हणलं मग हे कोणाचं आहे?
तिला एवढा राग आला, मला इतक्या शाद्याला तिच्या ऑफिसात दिना, मेल्या तू सरपंच व्हायच्या लायकीचा आहे का, तुला कोणा सरपंच केलं, तू मेला पाहिजे असं असं लई शाद्याला रडतच गेली घरला. सगळ्या गावाला माहीत झालं की लग्नाची नोंद नसली तर पोरं लिहित नाही. आता हळद लावूनच येते, आमची नोंद करा. एक दिवस राग आला, पण काय आमचं काम झालं ना. मृत्यूची नोंद करीत नाही. जन्म मृत्यू लग्नाची नोंद करायचा अधिकार सरपंच ग्रामसेवकाला एकवीस दिवसाचा आहे. बरोबर आहे सर? एकवीस दिवसाच्या नंतर तुम्ही गेले तर त्याला लिहिता येत नाही. मग तुम्हाला कोर्टात जावं लागतं, तहसीलदाराकडे जावं लागतं, वकील लावा लागतो, बॉन्ड करून द्यावा लागतो, मग तो कागद पंचायतला आणून द्यायचा, तेव्हा नोंद होती. मग गावात भांडणं होते की आम्ही तहसीलदाराकडून आणलं तेव्हा सरपंचाने दिलं, वाद होतो ना. मग आम्ही काय केलं माहिती आहे का, गावात काय होतं माहिती आहे का, नोंद करीत नाही लोक. मग आम्ही केलं, जो म्हातारा किंवा म्हातारी वारली गावात, भाऊ एखादा म्हातारा किंवा म्हातारी वारली आणि तिच्या पोरानं घरच्यानं कोणाबी आपसातल्यानं येऊन अर्ज केला तर त्याच्या मौतीला आम्ही तीन हजार रुपयाची मदत करतो. मग त्या तीन हजारासाठी ते म्हाताराला घरी ठेवतो आणि अर्ज करायला येतो. किती सोपं आहे. आणि हे तीन हजार रुपये कोणाच्या पैशातून दिले आम्ही? त्याच्याच पैशातून. माझ्या इथे मेलेल्या माणसाला गौरीत जाळी ते लाकडात नाही. आमच्या तिथे गौऱ्या विकायला आहे, लाकडं नाही तोडायचे ना, म्हणून गौऱ्यात जाळायचं. गौऱ्यातले मस्त जळत, तकलीफ होत नाही, वाकडं तिकडं होत नाही. असं असं करते काय लाकडं पडते, गौऱ्यात तसं होत नाही. गौऱ्यात असं मस्त जळत. तुम्हाला भरोसा नसेल तर मरून पहा तुम्ही.
गांव ने भी बड़ी शानदार मिसाल पेश की है। छत्रपति संभाजीनगर जिले की ग्राम पंचायत है पाटोदा, एक कार्बन न्यूट्रल गांव पंचायत है। इस गांव में।